मोदी लाट आणि शेतकऱ्याची वाट वाट लावली फार. आणि जर मोदी आला तर परत वाटच.
इथं विकासाचा विषय काय?
काही नाही, काही नाही, अजिबात नाही.
हा, बरोबर आहे.
तू चांगल्या माणसाला विचार की. हा? म्हाताऱ्या माणसाला काय विचारतो?
तर म्हाताऱ्या माणसाकडे सगळं आहे. हा?
हा, शेतकऱ्याचं तर कंबारा मोल्ड. फळबागाचं अनुदान टोटल बंद झालंय, मोदी सरकारने पूर्ण बंद केलं. कर्जमाफी नाही, उद्योगपत्यांना कर्जमाफी 25 लाख कोटीची, शेतकऱ्यांना नाही. उन्हात माझा शेतकरी राजा तळमळतोय मरणाचा.
नगरचा उड्डाण पूल विखेंनी केला असं म्हणतात.
ती पडला काल परवा दिवशी एक जणाच्या अंगावर.
कौल कोणाला आहे?
कौल निलेश साहेब लंके.
लंके.
हा, फिक्स.
दादा विखे पाटलांना भरघोस मताने निवडून देतील.
काय माहिती?
म्हाताऱ्या माणसाला डोल देते मोदी सरकार.
कुठं देतो बाबा आम्हाला? आम्हाला नाही देत.
पाणीच नाही होत
आम्हाला जागून नाही बी.
नाही, पाणी बी नाही होय. काय परिस्थिती राहील?
निलेश लंके. विखेंनी काय केलं सांगा ना मला तुम्ही.
हे रस्ता विखेंनीच केला.
ही रस्ता विखेंचं, ही केंद्र सरकारचं काम आहे.
काय परिस्थिती काय राहील?
आम्ही निलेश लंकेशिवाय मतदान कोणालाच करणार नाही.
निलेश
आता इलेक्शन आलं म्हणून त्यांनी डाळ वाटायची, तांदूळ वाटायचे, गहू वाटायची, हे म्हणजे लोकांना एक लालू दूर आले.
बाजूला सुजय विखे, निलेश लंके. एका बाजूला सुजय विखे, एका बाजूला निलेश लंके, काय परिस्थिती आहे?
लंके साहेब येतील निवडून.
निलेश लंके का सुजय विखे?
निलेश लंके.
फिक्स.
नशिबाव खेळ ह्यो.
नाही, बरोबर आहे.
हा, नशीब आहे. पांडुरंगाची ही कुस्ती दोघांची लावलेली असती. एक कोणचा पडाय असतो, एक याला असतो.
बरोबर. साखर दिली की राव पण?
दिली तेवढी साखर.
5 वर्ष बागन तेवढं साखर पण दिली की राव साखर?
साखर दिली पण 5 वर्षात काय?
5 वर्ष बागन का?
नगर दक्षिणकरांचा कौल कुणाला, विखे की लंके?
नाही, विखे.
विखे. खासदार
निलेश लंके एकच नंबर माणूस आहे, तळागाळातला माणूस आहे आणि हेच खासदार होणार आहे.
निलेश लंके.
हा, 2 लाखांनी खासदार होणार.
पंतप्रधान होतील का आता परत?
गॅरंटीच नाही आता.
हा?
ह्यांनी 5 वर्षात काहीच केलं नाही ना, आणि बघाय आलेच नाही तर हायत का माणसं?
तुम्हाला काय वाटतं?
लंकेच.
लंके. काय नाव त्यांचं आहे का?
नाही नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव नवनाथ.
परिस्थिती आम्ही लंकेला जास्त मानतो. त्यांनी कोविड मध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि विखे साहेबांशिवाय मतदान नाही. आमचे पिसाळ साहेब माननीय राम शिंदे साहेब.
जनलोक भूमी या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको नमस्कार. आपण सध्या आहोत कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आणि लोकसभेचं वारं वाहत असताना अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. एकूणातच कर्जत जामखेडची परिस्थिती काय आहे? एका बाजूला निलेश लंके हे महाविकास आघाडीकडूनचे उमेदवार आहेत, तर डॉक्टर खासदार सुजय विखे हे महायुतीकडून उमेदवार आहेत. नेमकं या परिस्थितीमध्ये या भागामध्ये नेमकं परिस्थिती काय राहणार आहे, एकूणच या गोष्टींचा आपण आढावा घेणार आहोत त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मामा.
नमस्कार.
इथलेच आहेत का तुम्ही?
इथलेच.
इथलेच आहेत ना?
पाटेवाडी.
पाटेवाडी, काय दक्षिण बिडगर.
तालुका कर्जत. बाळासाहेब किसन बिडगर.
काय दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा काय विकास झालाय का नाही?
काय नाही, काय नाही, अजिबात नाही.
विकास नाही?
हा.
रस्ता झालेली विखे.
काय नाही, काय नाही, अजिबात नाही.
हा?
काय
विखेंनी असं सांगितलं की हा रस्ता मीच मंजूर केला.
काय नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
गडकरींच्या काळामध्ये मंजूर.
काही नाही.
रस्ता कोणी केला?
रस्ता आणि रोहितदादांनी केलाय.
रोहितदादांनी आणि ह्या कर्जत जामखेड आहे तो?
हा, रोहितदादा. हा, तो रोहितदादांनी केला, नितीन गडकरी केला हे रस्ता.
हा पूर्ण?
हो.
काय इथं विकासाचा विषय काय?
काय नाही, काय नाही, अजिबात नाही.
विकासच नाही.
हा, शेतकऱ्याचं तर कंबारा मोल्ड.
शेतकऱ्यांची सामान्य परिस्थिती
दुधाची बाटली 20 रुपयाला, पाण्याची बाटली 20 रुपयाला. हा, खोरा गगनाला बिल्ड. शेतकरी
पण तुम्हाला माहिती का शेतकऱ्यांना 6000 रुपये देते मोदी सरकार?
6000 काय होते तेव्हा? 6000 ही पवार साहेबाच्या काळात पहिले ही पीक विमा 7 वर्षापासून गायब झाले होते. फळबाग आहे, माय फळबाग आहे, फळबागाचं 15-15 हजार रुपये वर्षाला मी रुपया मिळाला नाही 7 वर्षात.
नाही, ती सोडा.
पीक विमा कसलाच मिळाला आणि 2000 काय व्हायचं?
नाही नाही, ती सोडून द्या. विषय असा आहे, विषय असा आहे तुम्ही जे कुपन जे आणताय स्वस्त धान्य दुकान, हे मोदी सरकार तुम्हाला स्वस्त देते, फ्री देते, फुकट देते.
बोला, बोला. फ्री देते, ती बघून बघून देते. ज्याला ट्रॅक्टर, वाहन, मोटरसायकल त्यांना देत नाही. हा, गरीब असला तरी मोटरसायकल घेतो.
काय परिस्थिती एकूणच परिस्थिती काय राहील?
त्याला कुपन अजिबात मिळत नाही. ट्रॅक्टर असला तरी मिळत नाही. एखादा गरीब ट्रॅक्टर घेतो, कारखान्यात जातो, हा, त्याला सुद्धा कुपन नाही देते डायरेक्ट. एका कवची कवची लोकांना कुपन देते. आणि कांद्याचा असा प्रश्न आहे की सकाळी निर्यात चालू झाली, संध्याकाळी बंद होती. कसं करा शेतकऱ्यांनी? गाडी भरली जाऊस तर दुसरा निर्यात 15 रुपये दिवस होते. हा, त्यामुळे फळबागाचं अनुदान टोटल बंद झालंय, मोदी सरकारने पूर्ण बंद केलेलं आहे.
आता विषय असा आहे, एकीकडून निलेश लंके खासदार,
निलेश लंके एकच नंबर माणूस आहे, तळागाळातला माणूस आहे आणि हेच खासदार होणार आहे.
निलेश लंके.
हा, 2 लाखांनी खासदार.
पंतप्रधान होतील काय आता परत?
गॅरंटीच नाही आता.
मग पंतप्रधानसाठी
मोदी लाट आणि शेतकऱ्याची वाट वाट लावली फार. आणि जर मोदी आला तर परत वाटच शेतकऱ्याची.
कसं काय बरं?
वाट म्हणजे काय, अनुदान, पीक कर्जमाफी नाही, उद्योगपत्यांना कर्जमाफी 25 लाख कोटीची, शेतकऱ्यांना नाही. उन्हात माझा शेतकरी राजा तळमळतोय मरणाचा, त्याला किती कष्ट करावं ही अनुभव नाही.
सध्या आपण बघितलं तर लोकसभेच्या उमेदवारी भाजपकडून इथले स्थानिकचे आमदार आहेत राम शिंदे आणि डॉक्टर सुजय विखे या दोन्हीकडूनही भाजपासाठी उमेदवारी मागवली होती, पण राम शिंदेंना न मिळता ती सुजय विखे यांना मिळाली आहे. कसं बघताय याकडे?
आता ते पक्षाचा निर्णय आणि पक्षाच्या निर्णयाला सगळेच वरच्या लेवलला मान्य करतात आणि त्यांना न मिळता त्यांना मिळली, थोडी नाराज झाली साहेबांचे सर्वच कार्यकर्ते आम्ही, परंतु वरच्यांचा आदेश, मोठ्यांचा आदेश तो मान्य करावाच लागतो, मोठा पक्ष आहे, त्याच्यामुळे असं काय लय त्यात.
मग आता एकंदर बघितलं आपण तर इथला स्थानिक जे शिंदे साहेब आहेत त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत, मग त्यांची मनधरणी कसं काय आता?
आता ते साहेबांचा आदेश आल्यानंतर जण साहेबांनी आदेश सर्वांना आम्हाला दिलेला आहे, त्याच्यामुळे ते काही इतकी अडचण येणार नाही. साहेबांनी सगळ्याला सांगितलेलं आहे. कुठल्याही
नगर दक्षिणकरांचा कौल कोणाला, विखे की लंके?
नाही, विखे.
विखे.
हो.
फिक्स खासदार होते?
हो, फिक्स.
एका बाजूला निलेश लंके आहेत, एका बाजूला सुजय विखे आहेत, काय परिस्थिती राहील?
निलेश लंके.
निलेश लंके का बरं?
निलेश लंके चांगला माणूस आहे, 100% निवडून येत असतो.
थांबा एकच मिनिट. हा,
सर्वसामान्य माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसाला घेऊन संघ चालणारा माणूस हा निलेश लंके. सुजय विखेला आम्ही पाठीमागच्या वेळेस मतदान केलं, मतदान केल्यापासून आतापर्यंत त्यांनी आमच्या गावाला तोंड सगळं दाखल नाही. जर 5 वर्षातून जर माणूस एक वेळा सगळं गावात भेट द्यायला येत नाही तर त्याला कशासाठी मतदान करावा? काय विकास काय त्यांचा?
आता तुम्ही बघितलं सुजय विखेंनी साखर आणि डाळ वाटली लोकांना.
अहो ती साखर आणि डाळ म्हणजे काय सगळं भिकारी भिकारी समजली का त्यांनी? लोकांना भिकारी समजून 2 किलो डाळ आणि 1 किलो साखर दिली म्हणजे मोठेपणा झाला का त्या? हा, नुसतं लबाड बोलायचं आणि पुढचं काहीतरी हे करून आपलं इलेक्शन आलं की लोकांकडे जायचं, ही बरोबर नाही ना.
मग विखेंनी काय विकास केला की नाही मतदारसंघात?
विखेंनी काय केलं सांगा ना मला तुम्ही.
हे रस्ता विखेंनीच केला.
हे रस्ता विखेंचं, ही केंद्र सरकारचं काम आहे, हे राज्याचं थोडे, केंद्रातलं काम आहे.
परत नगरचा उड्डाण पूल विखेंनी केला असं म्हणतात.
ती पडला काल परवा दिवशी एक जणाच्या अंगावर, ती दुरुस्त करावं लागेल परत, नाही तर परवा दिवशी खाली माणूस गेला असता, गाडी फुटली असती. गाडीच्या मागच होतो आम्ही, त्या गाडीच्या मागे संध्याकाळी 6, 6:30 वाजता तर ती वरून डफलं पडायला लागलं खाली.
पण बघितलं तर एका बाजूला बघितलं तर भाजप सरकार हे वर्षाला केंद्र सरकार हे 6,000 शेतकऱ्यांना देते.
6,000 शेतकऱ्यांना देत, लोकांचं इकडून 4-4 5-5 हजारांनी क्विंटल मार्केट करून घेत. कापसाला भाव मागच्या 5 वर्षात 12,000 गेला तर ह्या वर्षी 5,500च्या पुढे गेला नाही. म्हणजे आणि कांद्याचं काय चाललंय आजची परिस्थिती? लोकांचा कांदा 5 आणि 4 आणि 10 रुपयांनी 8 रुपयांनी चाललाय. हीच त्यांचीच भाजपची लोक तिकडे कांदा घ्यायला, परत या पुढे व्यापाऱ्याला विकायला ही 50-40 रुपयांनी किती तर मोदी निमित्त एक समिती करतो कांद्यावर तयार, समिती तयार करून शेतकऱ्याच्या मालाचा ही चाललंय का तुम्ही राडोळी?
मोदी पंतप्रधान होतील का परत?
तसं आम्ही काय सांगू शकत नाही मोदी पंतप्रधान, पण आमचं मतदान ह्या वर्षी निलेश लंकेला राहील. आम्हाला या भाजपचं काहीच घेणं देणं नाही.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
काय परिस्थिती काय रे?
आम्ही निलेश लंकेशिवाय मतदान कोणालाच करणार नाही.
निलेश लंके का बरं?
लय चांगला माणूस आहे, गोरगरिबाच्या सुखादुखात सामील होतोय. कोरोनाच्या काळात बरीचशी कामं केली त्यांनी चांगली.
काय केलं कोरोनाच्या काळात त्यांनी?
किती जर माणसाला मदत केली, भरपूर मदत केली त्या माणसाने. आणि गरीबाचा जाणकार राजा मला तोच आहे निलेश लंके साहेब. आज आमदार की ग्रामपंचायत सरपंच पद सोडून वाटणार का, सदस्य पद सोडून वाटत नाही. तो माणूस आमदारकीला राजीनामा दिलाय.
पण भाजपच्या सरकारने आता बघितलं तर महाराष्ट्रात ऐका की इथल्या सामान्य माणसाला बघितलं तर इथं आपण सगळे लोक इकडे तिकडे जात असतात, एसटी साठी 50% हे केलेलं आहे त्यांनी.
भाजपचं काहीच नाही. ते उलट वाटलं केलंय.
का बरं?
बाकीच्या जी प्रवासी वाहतूक ना, मी एक रिक्षा ड्रायव्हर आहे, माझं लय वाटलं झालं, धंदा चालणार काय ना, लेकरा बाळांना काय माती चारायची का, फुकट करून ठेवलं त्यांनी एकनाथ शिंदे त्यांनी. हा, त्यामुळे आम्ही भाजपला माझी बिलकुल मतदानच करणार नाही. कर्जत जामखेड मतदारसंघातून तुम्हाला निलेश लंके साहेबांना कमीत कमी 3 लाखापर्यंत मतदान पडणार आहे, लिहून ठेवा तुम्ही.
निलेश लंके खासदार होते 100%.
100% दिल्ली पाठवून आम्ही.
दादा नमस्ते.
नमस्कार.
एक तरुण आहे, ती युवक आहेत. एकूण आता आपण बघितलं तर नगर दक्षिणची लोकसभेची निवडणूक आहे. एका बाजूला खासदार सुजय विखे, एका बाजूला निलेश लंके. काय परिस्थिती आहे?
साहेब, आता आम्ही ते 5 वर्षात बघितलं त्यांचं काम सुजयदादांचं, तर आम्हाला कुठं एक पण दिसले नाही कुठं. आता ह्या त्यांचं जर काम बघितलं तर त्यांचं शून्य काम आहे नगर जिल्ह्यात. त्यांचं तिकडच्या दक्षिण असू उत्तर असू कोणतंही काम नाही त्यांचं. त्यांचे फक्त हुकुमशाही चालती.
पण आपण बघितलं तर त्यांचे विळदघाट या ठिकाणी बरेच हॉस्पिटल आहेत आणि रुग्णांसाठी बरेच ते सेवा करतात असं नाही.
बरोबर आहे, ते सरकारकडून पैसे घेतात ना, तेवढे पैसे वरून येतात ना, फुकट काहीच नाही. आज तुम्ही विखे फाउंडेशनला जा, तिथं पैशावर तुम्ही आज कोणताही पेशंट असून द्या, आता स्वतः आम्ही व्यक्ती तिथे गेलोय, दररोजचे 5,000 6,000 7,000 रुपये तिथे विखे फाउंडेशन दररोजच्या एका पेशंटला लागतात. तर मग ते काय असं फुकट थोडंच करतात ते.
सामान्य नागरिकांसाठी त्यांनी आता आपण नुकतंच बघितलं तर काही दिवसांपूर्वी त्यांनी साखर आणि डाळ लोकांना वाटली.
अहो आज तुम्हाला सांगतो, काँग्रेसच्या काळात 600 रुपयाला गॅस टाकी होती, 500 रुपयाला, आज 1100 रुपयाला गॅस टाकी. मग आता तुम्ही जर सांगा त्यावेळेस आज आज स्वतः कापूस शिकून आलो मी, 5,500 रुपये कापूस शिकलाय. मागच्या वर्षी कापसाचा रेट होता कमीत कमी 11,000 रुपये, 10,500 रुपये. मग आजची ही परिस्थिती बघता आज निम्म्या निम्म्या पैसे खाल्ले त्यांनी. आता आमचे शेतकऱ्याचेच पैसे गेलेत ना खिशातून, यांना काय फुकट काय वाटलेलं नाही. आता इलेक्शन आलं म्हणतो मी डाळ वाटायची, तांदूळ वाटायचे, गहू वाटायची, हे म्हणजे लोकांना एक लालू दूर आले.
दादा, निलेश लंके खासदार सुजय विखे?
निलेश लंके.
का बरं निलेश लंके?
त्यांनी सांगितलं तसं सगळं
चांगलं काम आहे. निलेश लंकेने आता काय काम केलं
आतापर्यंत काम नाही.
त्यांचं आमदारकीचं चांगलं काम झालं, कोविड सेंटर वगैरे सगळ्याच गोष्टी.
युवकांची काय परिस्थिती आहे?
युवक निलेश लंकेच. निलेश.
युवकांची देशात काय परिस्थिती?
परिस्थिती भाजपने बिकट केली ना, आरक्षण वगैरे, मराठा आरक्षण, रोजगार नाही, सगळ्याच गोष्टी, आरक्षणाचा विषय येतो.
आज याचाच विषय ग्रॅज्युएशन असून चहा विकायची वेळ आली, म्हणजे काय बीजेपी जसं भरती झालं असतं तर
आरक्षण
सुशिक्षित असून बेरोजगारीची परिस्थिती.
हो हो, ही परिस्थिती होती.
नक्कीच. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
सध्या आपण बघितलं तर लोकसभेची निवडणूक आहे, एका बाजूला सुजय विखे, एका बाजूला निलेश लंके, काय परिस्थिती आहे?
लंके साहेब येतील निवडून.
निलेश लंके. खासदार सुजय विखे इथले खासदार होते, काय काम केलं नाही का त्यांनी?
काम काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
काहीच काम नाही. सध्या लोकसभेचं वातावरण आहे सगळीकडे.
हो.
आणि आपल्यात खासदार केले उभे आहेत निलेश लंके आणि सुजय विखे. काय कोणाचं काम चांगलं वाटतं?
आता ह्याच्याकडं आता ह्या म्हणजे काय निलेश लंके ह्याच्याकडे जास्त भावना वाटतं.
निलेश लंके. जास्त भाव नाही का? नवीन आहे तरी विकास काय बरं?
आता नवीन आहे तरी बी आता कसं आहे, पहिले काम लोकांना दिसून येतं काय झालं.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे.
लोक काय परिस्थिती राहील, कोण निवडून येईल वाटते?
कुणी असं बा ज्याच्या नशीब होय, नशिबाव खेळ ह्यो.
नाही, बरोबर आहे.
हा, नशीब आहे. पांडुरंगाची ही कुस्ती दोघांची लावलेली असती. एक कोणचा पडाय असतो, एक याला असतो.
बरोबर.
मग ज्याची त्याची पुण्याईचं ज्याची हे आलंय ती निवडून येणार.
हा, ते तर लय वाढलाय म्हणते.
आहे. गॅस आम्हाला किती?
फार 1100-1200 गॅस गेला.
आयो, आम्ही तर 2 महिने झालं भरी ना बाबा.
भरणारच.
चुलीवरच भरलं की करतो.
का बरं?
मग आता काम नाही, धंदा नाही, कशाने पैसे भरायचं?
आणि पैसे नाही मग मोदी कसं काय चांगला आहे?
हा?
पैसे नाही तर मग पैसे नाही.
मोदीने आता ती राखीला बंद केलं बा, ती गॅस दिल्यामुळे मग कसं काय करायचं?
आपलं नाव काय?
रामदास लवांडे.
कुठले तुम्ही?
सिद्धपूर.
आता बघितलं आपण तर लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि एकूणातच सध्याचे खासदार जे बघितले सुजय विखे आहेत.
हा.
या पाच वर्षामध्ये काय मतदारसंघात विकास झालाय काय?
विकास यांनी रस्ता केला नाही, रस्ताच आहे, बाकी काय नाही.
अजून काय?
बाकी काय नाही त्यांच्याकडे.
फक्त रस्ताच केलाय.
रस्ता आणि बाकीचे कामं केलं थोडीफार थोडीफार, लई नाही.
साखर डोळ वाटली की राव त्यांनी?
हं? साखर तर काय 5 वर्ष त्यातच वाटली, परत कुठं वाटली? काय केलं त्यांनी 5 वर्ष?
साखर दिली की राव पण?
हा, दिली तेवढी साखर.
5 वर्ष बागन तेवढं साखर.
पण दिली की राव साखर?
साखर दिली पण 5 वर्षात काय?
5 वर्ष बागन का?
हा?
300 रुपयाच्या साखरेत 5 वर्ष बागत आहे का?
हा.
हा?
बरोबर आहे, ते बरोबर आहे.
बरोबर आहे का?
आता परिस्थिती अशी आहे की एका बाजूने निलेश लंके, एका बाजूने सुजय विखे, काय परिस्थिती आहे?
सुजय विखेला तर त्रासच आहे, कारण ह्यांनी 5 वर्षात काहीच केलं नाही ना, आणि बघाय आलेच नाहीत. आहेत का माणसं आपल्याला मतदान दिलेली? बघा हे पाहिजे ना एकदा
पण मोदी सरकार वर्षाला 6,000 देतोय शेतकऱ्यांना.
6,000 देतोय, पण आपल्याकडून घेतय किती?
हा, किती घेतोय बरं?
कशात बी ते ह्यांनी हे केलेलं आहे, जीएसटी लावली, कशात बी लावली.
कशात जीएसटी?
कशात जीएसटी? हा, शेतकऱ्याचं म्हणजे काय विचारायचं नाही.
शेतकऱ्यांचं लयच अवघड आहे. मालाला भाव नाही.
मालाला भाव नाही कुठल्या, काय घ्यायला गेले की त्याला जीएसटी.
हा.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आम्ही जीएसटी पेक्षा पैसे आपले जास्त जमा होते आणि कमी येतात माघारी 6,000.
पंतप्रधान कोण होतील बरं?
आता पंतप्रधान ते नाही सांगता येणार आता.
तरी बी भाजपकडून कोण पंतप्रधान व्हावे असं वाटतात? ते, भाजपचे दावेदार- हा?
गडकरी व्हायला पाहिजे. गडकरी, नितीन गडकरी.
गडकरी व्हायला पाहिजे. काय परिस्थिती काय राहील मतदारसंघात मग?
मतदारसंघात लंकेच जास्त म्हणते लोक म्हणते, मग आता पुढे काय सांगू शकत नाही आपण.
तुम्हाला काय वाटतं?
लंकेच.
लंकेत का बरं लंकेत?
सर्वसाधारण माणूस आहे ते घराण्यातला.
त्यांनी काय कामं केली आता?
आता त्यांनी कोविडच्या काळामध्ये बऱ्याचशा लोकांना हे केलं, सवलती दिल्या, काही ना काही केलं. हा, म्हणजे ते स्वतः हा माणूस बसून राहत होता लोकांपाशी, काय चाललंय, काय परिस्थिती असेल म्हणत होते.
नाही, मी या ठिकाणी 100% मी माझ्या ऐकीव माहितीवर सांगू शकतो की लंकेंनी कोरोनाच्या काळामध्ये काम केलं, मी असं ऐकलेलं आहे, परंतु त्यांनी त्यातल्या तालुक्यापुरतं केलंय, हे 100% खरं आहे. जर समजा लंकेला जर आपण खासदार करायला ठरवलं तर देशाच्या पंतप्रधानपदी तर नरेंद्र मोदीच होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
मग लंकेला जर खासदार केलं तर पुन्हा तुकाराम गडाखांसारखीच आपल्या मतदारसंघाची अवस्था करून घ्यायची आहे का? शेवटी विरोधी पक्षाचा खासदार आणि सत्ताधारी पक्षाचा खासदार यामध्ये फरक पडतो. ज्या पद्धतीने आज आपण या कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारची अवस्था पाहत आहोत, रोहित पवारच्या ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस त्यांना काही कामं करता येत नव्हते. ज्यावेळेस विरोधात सरकार झालं त्यावेळेस ते आता बऱ्याचशा गोष्टी बोलून दाखवतात. म्हणूनच सत्ताधारी पक्षाचा खासदार जर असेल तर निश्चितपणाने या मतदारसंघाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि विखे पाटलांनी जसं पाहायला गेलं तर गोरगरिबांसाठी अतिशय चांगले कामं केले, ते वेळेत घाटामार्फत कामं करतात. वयोश्री योजना असेल, अशा कितीतरी योजना असतील की त्यांनी त्यामार्फत गोरगरिबांची कामं केलेली आहेत.
विखेंनी साखर वाटप, गुळ वाटप सुद्धा केलं.
हो, हे 100% खरं आहे ना. साखर वाटप केलेलं आहे. ते साखर वाटप करण्यापाठीमागचा उद्देश नेमका काय आहे हाच पहिल्यांदा आपण समजून घेतला पाहिजे. ज्यावेळेस 560 वर्षामध्ये या देशात कुणालाही राम मंदिर बांधता आलं नाही, ते नरेंद्र मोदींनी राम मंदिर बांधून दाखवलं. त्या नरेंद्र मोदींनी राम मंदिर बांधून दाखवल्याबद्दल एक आनंद व्यक्त करण्यासाठी त्यांनी साखर वाटली. साखर वाटली म्हणजे त्यांनी काय फार छोटं काम नाही, ते फार मोठं काम आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाटलंय त्यांनी, फक्त त्यांच्या मतदारसंघामध्ये वाटलं नाही. असं बाकीच्यांनी सुद्धा वाटली पाहिजे ना. अहो तुम्ही साधं एक पेन दिला, शिस्पेन्सिल दिली, खोटं दिलं तरी तुम्ही त्यांची किती मोठी तरी जाहिरात आहे कर्जत जामखेडमध्ये लोकांनी पाहिलेली आहे. साधं एक लहान पोराला बाळूचं दिलं तरी त्याच्यावर फोटो टाकून दिलेला आहे. सायकल वाटप केलं त्या सुद्धा फार प्रमाणामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मुलांना सायकल दिलेली आहे. हे आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्याचा साक्षीदार मी आहे.
आता मतदान आले माहिती तुम्हाला?
आले.
मतदान आले माहिती का?
आहे ना.
कोण उभं राहिले माहिती आहे का इकडे आपल्याकडे?
काय माहिती रे म्हाताऱ्या माणसाला.
निलेश लंके माहिती आहे कोण आहे?
आता काय मला कळायचं रे बाबड्या.
हा, बरोबर.
मग तू चांगल्या माणसाला विचार की.
हा.
हा? म्हाताऱ्या माणसाला काय विचारतो?
तर म्हाताऱ्या माणसाकडे सगळं आहे.
काय?
हा, म्हाताऱ्या माणसाला सगळं माहिती का नाही?
काय माहिती?
म्हाताऱ्या माणसाला डोल देते मोदी सरकार.
कुठं देतो बाबा आम्हाला? आम्हाला नाही देत.
तुम्हाला देत नाही? अहो, मग ती करून घ्या ना, मोदी सरकार डोल देतोय.
मी का म्हणते आम्हाला तर नाही देत.
कस काय?
नाही बाबा.
दिलाच नाही डोल?
मग दोनदा तीनदा गेलते कर्जतला.
हा. मग काय दिलंच नाही होय?
नाही दिलं. हा.
काय मोदी निवडून द्यायचं की नाही आता मग?
आता काय करायचं?
हा? नाही. हा?
करतोय बाबा, करतोय करतोय.
हा? तुमचं नाव काय?
माझं नाव पंचफुला कुलट.
हा? कुठले तुम्ही?
इथलीच आहे.
इथलेच आहेत का? काय इथले विकास झाला का नाही इथल्या गावचा? पाण्याची समस्या सुटल्यात का नाही? पाणी इथले पाणी येते का नाही प्यायला?
कुठे आहे अजून? नाही ना, नाही ना, नाही ना.
वापरायला? पाणीच नाही अजून या भागात.
आम्हाला जागून नाही बी.
हा?
नाही नाही.
पाणी बी नाही होय? मग परिस्थिती लय अवघड आहे म्हणायचं. हा?
लय गरीब आहे बाबा.
गॅस वाढलाय. गॅस वाढलाय, गॅस.
गॅसच नाही मिळाला मला.
गॅसच नाही होय? कस काय तुम्ही दिलं नाही काय?
आम्हाला पण नाही
नाही दिला.
हा? गॅस नाही होय तुम्हाला बी?
आम्हाला बी नाही.
अरे मग लयच अवघड आहे. हा? बघूयात. नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
भाऊसाहेब बाबुराव आखाडे.
इथलेच आहेत काय?
मी टाकळी खंडेश्वरी.
टाकळी, कर्जत तालुका.
कर्जत तालुक्यामध्ये नगर जिल्हा.
नगर. काय इथल्या भागाचा विकास झालाय का नाही?
आता इथल्या भागाचा विकास चालूच आहे. आता त्या
आमदार पाणी देतो आम्हाला फुकाट.
कुणी केलंय काम? कुणी दिलंय पाणी?
हा, ते रोहित पवार यांनी पाणी देतो फुकाट.
रोहित पवारांचं काम चांगलं आहे का?
चांगलं म्हणजे आम्हाला पाणी दिलं म्हणून आम्ही बरंच म्हणतो.
बोला ना.
तुमचं नाव काय? तुमचं नाव त्यांचं आहे का?
नाही नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव नथाम देवा.
इथलेच आहेत ना?
हा.
काय विकास झालाय का नाही का आपल्या भागाचा? काय रस्ते, पाणी काय बाहेर?
काय का रस्ता, पाणी चालू आहे, पाणी चालू आहे.
कुणी केलंय?
रोहित टाकतो की पाणी.
हा?
टाकतात पाणी.
कुणी केलंय बरं?
आता तुम्हाला तर सांगितलं ना त्यांनी, आता काय बोलले ते.
अहो, त्यांनी सांगितलं, तुम्हाला माहिती असेल का नाही?
मग आता नाही, आता मी
हा? नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचं नाव काय?
भाऊसाहेब मंडलिक.
लोकसभेची निवडणूक आहे. एका बाजूला महाविकास आघाडीकडून निलेश लंकेत आणि युतीकडून आहेत ते सुजय विखे. काय परिस्थिती राहील?
परिस्थिती आम्ही लंकेलाच जास्त मानतो. त्यांनी कोविड मध्ये चांगलं काम केलंय. आणि बाकीचे आहेत पण येते परत 5 वर्षांनी येते निवडणुकीला. बाहेरचा उमेदवार सारखा आम्हाला दिला जातो, गेल्यावर परत 5 वर्षांनी येतो.
बरोबर. मग खासदार होतील काय लंके?
हा, शक्यता आहे.
मोदी पंतप्रधान होतील काय परत?
मोदी तर पंतप्रधान होतीलच, त्याला चॅलेंज बी नाही आणि त्याच्याशिवाय त्याला पर्यायच नाही मोदीला.
नमस्कार मामा. काय नाव काय तुमचं?
आपण माणसाला काय विचारतो?
नाव तुमचं नाव?
नाव बोल की.
माझं नाव सुभाष मारनोरे.
इथलेच आहे ना तुम्ही?
पाटेगाव आमचं गाव.
पाटेगावचेच ना? काय विकास झालाय की नाही पाटेगावचं काय?
हो, हो. अहो का पाटेगावचंच विचारू नका मालक. तर माझ्या नगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुका आहे. कर्जत तालुक्यामध्ये 81 गावापैकी 118 गाव आहेत आता सध्या 97 ग्रामपंचायतमध्ये. 97 ग्रामपंचायतपैकी माननीय खासदार साहेब विखे पाटलांनी मला वाटतं 99% ग्रामपंचायत निधी समजांना निधी देऊन संपूर्ण कामं केले आणि त्यांनाच आमच्या पंचक्रोशीमधून मतदान होईल अशी मला 100% गॅरंटी आहे.